तुम्ही कामे केलीत हे वाक्य कोणत्या प्रकारातील आहे? कर्तुकर्म संकर, कर्मकर्तरी, कर्तुभाव संकर, कर्मभाव संकर. बघा मित्रांनो, आपलं जे उत्तर आहे ते येणार कर्तुकर्म संकर. आता का कर्तुकर्म कसं संकर? ओके, आता लक्ष द्या, तुम्ही कामे केलीत याच्यामध्ये तुम्ही हे अनेक वचनी, ठीक आहे, आणि द्वितीय पुरुषी कर्ता आहे. लक्षात ठेवा, संकर प्रयोगामध्ये, ठीक आहे, कर्तु कर्म संकर प्रयोगामध्ये कर्ता हा द्वितीय पुरुषीच असतो, तू किंवा तुम्ही. वाक्यामध्ये कर्म असतेच आणि ते प्रथमा विभक्तीतच असते. इथे कामे हे कर्म आहे आणि तुम्ही हा कर्ता आहे. कर्ता तुम्ही, कामे कर्म आहे, प्रथमा विभक्तीत आहे आणि क्रियापदाला स किंवा त प्रत्यय असतो. ही जर लक्षणं असतील तर इथे कर्तुकर्म संकरच होणार. कर्ता द्वितीय पुरुषी, तू किंवा तुम्ही, कर्म वाक्यात असेलच आणि प्रथमा विभक्तीत असेल आणि क्रियापदाला स किंवा त प्रत्यय असेल तर कर्तुकर्म संकरच होणार, कारण इथे कर्ता प्रथमा विभक्तीत आहे, कर्तरी प्रयोगाचं लक्षण, कर्म प्रथमा विभक्तीत आहे, कर्मणी प्रयोगाचं लक्षण आणि कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलते. कर्माचं जर वचन बदललं तुम्ही इथे तर तुम्ही काम केलेत असं होईल वाक्य, केलीच केलेत होईल, कर्माच्या वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलते, म्हणजेच हा कर्तुकर्म संकर प्रयोग आहे. Okay, yes.